आणि आता पोलीस कुठल्याही क्षणी आरोपींना बाहेर काढलं जाऊ शकतं.
मिनिटामध्ये आहोत आपण सध्या. आपण पाहिलं तर इथे आता गेट ओपन केलेला आहे.
या ठिकाणी पोलिसांचे जे अडथळे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जवळपास तीनला दहा मिनिटं झाले, दोन पन्नास झाले.
या ठिकाणचं जे गेट होतं, जे पाठीमागच्या बाजूचं गेट आहे केज पोलीस स्टेशनचं, ते आता उघडण्यात आलेलं आहे आणि कुठल्याही क्षणी आरोपींना बाहेर आणलं जाऊ शकतं.
तीन वाजता केजच्या न्यायालयामध्ये त्यांना हजर करण्यात येणार आहे. कोणत्याही क्षणी आत्ता ते आरोपींना आणण्यात आलेलं आहे. आपण जर पाहत आहोत तर माधवी, आरोपींना आणण्यात आलेलं आहे.
आरोपींना देखील आता बाहेर आणण्यात आलेलं आहे आणि त्यांना आता केजच्या न्यायालयामध्ये हजर
काळा ब्लू शर्टचा एक आरोपी दिसतोय.
आपण पाहतो की आरोपींना घेऊन आता अ, केज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे.
केलं जाणार आहे. यामध्ये जयराम चाटे, विष्णू चाटे, महेश केदार यांची समावेश आहे.
आपण पाहतो की आरोपींना घेऊन आता केज न्यायालयामध्ये आपण पाहतो की आरोपी आहेत
हे चारही आरोपी जे आहेत ते आता न्यायालयामध्ये हजर केले जाणार आहेत. यानंतर कोर्टामध्ये काय सुनावणी होते, यामध्ये युक्तिवाद काय केला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
ते ते सुद्धा पाहणं आवश्यक ठरणार आहे. आपण पाहतो
सर्वांचंच याकडे लक्ष लागलेलं आहे. आता या गाडीमधून आता कोर्टाकडे या आरोपींना नेण्यात येईल. न्यायालयामध्ये आता हजर करण्यासाठी हे जे आरोपी आहेत त्यांना या गाडीमध्ये बसवण्यात आलेलं आहे आणि आता ही जी गाडी आहे ती न्यायालयाच्या दिशेने रवाना होणार आहे.
की गाडी जी आहे ते केज न्यायालयाच्या दिशेने रवाना होणार आहे. आपण पाहतो
आता त्यांना केज पोलीस स्टेशनमधून बाहेर काढलेलं आहे. याच व्हॅनमध्ये जे आरोपी आहेत ते आहेत आणि त्यांना आता केज न्यायालयामध्ये
न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. आपण पाहतो की या याच गाडीमधून प्रतीक घुले, जयराम चाटे आणि विष्णू चाटे यांना केज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. आपण या पाहतोय तर याच गाडीमधून त्यांना पुढील केज न्यायालयामध्ये हजर केलं जात आहे.
हत्या केली. जे आरोपी जे आहेत ते आता त्यांना पोलिसांनी या व्हॅनमध्ये घेतलेलं आहे आणि त्यांना आता न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी जे आहे ते घेऊन जात आहे. ही आपण लाईव्ह दृश्य जे आहे ते आता पाहतोय. न्यायालय त्यांच्या कोठडी संपत असल्याने त्यांना न्यायालयासमोर हजर केला जात आहे. न्यायालयामध्ये कुठल्याही क्षणी आता सुनावणी सुरू होईल त्यांना हजर केल्याच्या नंतर आणि न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. विष्णू चाटे जो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होता आणि या संपूर्ण घटनेनंतर त्याला पदावरून काढण्यात आलेलं होतं, तो देखील या आरोपींमध्ये आहे. सध्या त्यांना आता न्यायालयामध्ये नेण्यात आलेला आहे. दृश्य आपण हे न्यायालय परिसरातून पाहतोय. सध्या न्यायालय परिसरामध्ये जे लोक जमलेले आहेत त्यांना हटवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
त्यांना किती दिवस
चौदा पंधरा पंधरा
सगळ्यांनाच ना?
हो, पहिले बी तिचं नाव
सगळ्यांनाच.
हो, पंधरा पंधरा.
पंधरा दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर आपण पाहतो की के या ठिकाणी हा पंधरा दिवसाची पोलीस कोठडी कोठडी संपल्यानंतर विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार या चार आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केलं केलं गेलंय.
आपण सध्या केज न्यायालय परिसरातून लाईव्ह न्यायालयामध्ये आता जयराम चाटे, आणि महेश केदार या चार आरोपींना या न्यायालयामध्ये आज हजर केलेला आहे.
आणि आपण पाहतो की कोणताही निर्णय या क्षणी होऊ शकतो.
हजर करण्यासाठी पोलीस आतमध्ये आता आरोपींना घेऊन गेलेले आहेत आणि न्यायालयामध्ये मध्ये नेमकं काय होतं पाहणं
केज न्यायालयाचा नेमकं काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आता आता आपण पाहतो की न्यायालयामध्ये प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे यांना नेण्यात आलेले आहे, परंतु काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.
चारही आरोपींना आता केजच्या पोलीस करण्यात पोलिसांनी या ठिकाणी केजच्या न्यायालयामध्ये आता त्यांना घेऊन गेलेलं आहे.
सगळ्यांच्या जे काय लक्ष आहे ते याच न्यायालयाकडे लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
या चारही आरोपींची आज पोलीस कोठडी संपलेली होती आणि यानंतर आज त्यांना केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. या दरम्यान आता नेमका कोर्ट काय निर्णय